वाल्मेकरचं नाव घेऊन शिवाय देतो का इथे धमक्या देतो का लातूर मध्ये कोण धमकी द्यायला मोकल नाही साहेब वाल्मिकराडचं नाव घेऊन लातूर मध्ये धमकी देत कोण आहे ते दिली का नाही तुमच्या पार्टनरनं ऐकायला दिले का नाही नाव घेतलं का नाही आवाजच्या नाव घेत कोणाचा आवाज म्हणतो रे आवाज नाव घेतलं का नाही वाल्मिकराडचं मी हो म्हणलं का नाही जायल रे तेल त्याला धरा रे ते चाललंय ते त्या मर्डर मधले आहेत काय की धरा चला त्याने पहाला नाही ते त्या मसा जोगच्या ह्याच्यातल्या आहेत काय की ही पण मोबाईल हात लावून लाईव्ह चालू आहे लाईव्ह चालू आहे मोबाईल हात लागू लावतो बीड मधून येऊन इथं इथं धमक्या देतो का का वालिमिकारच नाव घेऊन का चार चार लावून आला होताच नाव घेऊन इथं लातूर मध्ये धमक्या देत आता तुमचा कार्यक्रम धमकी देतो लातूर मध्ये येऊन वालिमिकारच नाव घेऊन कोणा नाव काय तुझं तुझं नाव काय दादा तुझं नाव सांग रे तुझं नाव सांग दादा तुझं नाव सांग तुझं नाव पुजणावसा फक्त त्या भेंचीर वाल्मीकिचा नाव घेतो ना त्याचं नाव सांगतो अरे तुझा आता आणतो कोणाला फोन लावलेस काय नाही काय वाल्मीकर आमचे सेट होतं अच्छा सांग नाव ना फोन ना सांग नाव तू वाल्मीकर राठचा नाव घेऊन लातूर मध्ये येऊन धमक्या देतो का बेटानु हं लातूर मध्ये येऊन तुम्ही लातूर मध्ये धमक्या वाल्मीकराचं नाव घेऊन कोणी धमकी नाही दिली पाहिजे वाल्मी नाव घेऊन धमक्या देत हे मधून आलेले आहेत आणि इथं लातूर मध्ये धमक्या देऊ लागल्या